दिसली पाहिजे प्रेक्षकांना, व्ह्युअर्सना माझ्या दिसली पाहिजे पोळी. ह्या माझ्या पोळीत आणि हे निवद ह्याच्यात ताटात काढून ठेवत आहे. तर हे मला अजून म्हणले नाही, साडी घातली मी किती दिवसांनी, चांगली दिसते.
लय चांगली झाली दिसते.
काहीच नाही, काहीच नाही म्हणत.
चांगली.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनल, मी मोनिका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे दसरा, विजयादशमी आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. आणि मित्रांनो बघा, आता घड्याळात वाजलेत 8 आणि मी उशीर झालं उठले, 7लाच उठले मी. तर मला आज बनवायची पुरणपोळी, नैवेद्य दाखवायचं देवाला. आम्ही काही घट बसवत नाही, आमच्या गावी बसवत नाही, त्यामुळे आम्ही घट बसवत नाही. आणि मी अंथरूण वगैरे सगळे काढले बघा, अंथरूण बिंथरूण काढले, डॉलीला इथं टाकले सोप्यावर. आरो आली सायकल खेळून. आणि चला आता आपल्याला काय बनवायचं आहे पोळ्या, त्यामुळं लवकर आवरायला पाहिजे. देवपूजा पण करायची सगळी, साफसफाई तर कालच करून घेतली सगळी. तर चला आपण आता फ्रेश होऊया, आंघोळ बिंघोळ करून आणि भेटू तुमच्याकडे. तर चला तुम्हाला आज दिवसभरात सांगणार आहे आमच्याकडे दसरा कसा साजरा करतो, सगळं दाखवणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर बघा आंघोळ बिंघोळ तयार होऊन मी तयार होऊन आले. आमच्याकडे मेकअप बिकअप काय नसतो, साधं सिंपल. तर बघा नुसती टिकली लावली, केस पण नाही विंचरले. आता आपण पूजा करताना वेळी तयार व्हायचं. आणि हे बघा मी मेहंदी काढली, साधी सिंपल, आणि हिरव्या बांगड्या पण घातलेत मी. तर चला आता आपण डाळ घालूया शिजायला कुकरला आणि देव घासून घेऊया. यांनी फक्त मला काय सांगितलं, तू फक्त देव घासून ठेव चांगलं, सगळ्या आरती बिरते सगळे घासून ठेव, मी आल्यावर देवपूजा करतो. तर चला आपल्याला फक्त देव घासून ठेवायचे आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर बघा यूट्यूब फॅमिली, मी बनवलेला आहे माझ्यासाठी ब्लॅक टी, कारण मला दुधाचा चहा आवडत नाही. दुधाचा चहा प्यायला की मला उलटी होती, कसं काय काय माहीत, पण ते मला दूधच दूध खाते मी, दूध चपाती खाते, पण चहाने मला खूप उलट्या होत्यात, काय काय माहीत, दूध नाही मला पचत दुधाचा चहा, कारण मी नेहमी ब्लॅक टी पिते. आणि इकडे मी कुकरला डाळ लावलेली आहे. आणि बघा आपण बनवणार आहोत तुपातल्या पोळ्या, पुरणपोळी तुपाची. त्यामुळे मी तूप घेऊन आली गोविंदचं, पावशेरचं, 175 रुपयेचं. कारण मी घरी बनवते तूप, मी बाहेरून नाही आणत, घरीच बनवते. पण माझं घरातलं तुपाची मलाई आहे ना, ती कडवायची राहिली, दोन्ही बनवायची, ती खूप प्रोसेस आहे तुपाची, त्यामुळे मी ती बनवलंच नाही. आणि काल बाजार होता आमच्या घरचा, त्यामुळे मला तूप काय बनवायचं घरी झालं नाही, त्यामुळे मी हे घेऊन आले. आता ह्याच्या पुरणपोळ्या आपण बनवणार आहोत. तर चला आपण चहा पिऊन पटकन कणिक मळून घेऊ, मैदा घालून थोडासा, आणि भात टाकू, काय काय करू, चला बघूया. चालू कर.
केला की.
तर बघा मी कुकरला डाळ लावली, दूध गरम केलं, अजून आमटीची तयारी केली आणि मग देव घासायला येते. आता देव आपण पितांबरीने स्वच्छ घासून ठेवूया. तर आमचे आपले नॉर्मली देव आहे, खंडोबा जेजुरीचा, विठ्ठल रखुमाई, अन्नपूर्णा माता, बालगोपाल कृष्ण भगवान, बाळूमामांची मूर्ती, हनुमंताची मूर्ती, अजून कोण आहे, लक्ष्मी आहे.
कुठे आहे लक्ष्मी?
हा खंडोबा जेजुरीचा. असे आमचे आम्हीच देव तयार गोळा केले आमच्याकडे. जिथं जाईल तिथला देव घेऊन आलो आम्ही घरी. तांबे राहिला तरी, तांबे राहिला मंदिरावर.
आणू का मी?
नको तुला नाही आणता.
मी आणते, थांब.
तर बघा <laughs> काय बघा, हा तर बघा मित्रांनो, मी इथं कुकरमध्ये डाळ काढली, हे करणे पुन्हा डाळमधलं पाणी काढलं, येळवणी म्हणतात त्याच्यात मराठीत, आणि ती बाजूला केली, त्याची आमटी घातली. पण शूटिंग करायला कोण नव्हता आणि माझे दोन्ही हात व्यस्त होते, त्यामुळे मी आमटी फोडणी घेताना इथे व्हिडिओ नाही काढू शकले. तर आमटी बनवली मी, गुळवणी बनवली, भात टाकला कुकरला आणि आता मी पुरण बनवते. तर आरू आता आली आंघोळ करून, बाहेर होती आरू, रांगोळी बिंगोळी काढत होती, त्यामुळे शूटिंग करायला कोण नव्हतं. तर बघा मी हे गोळ खिसून घेते पुरणामध्ये. किती पण पोळ्या करा, फक्त पावशेरची डाळ घातली, मला एकटीलाच पोळ्या खायला लागते.
मी खाणार ना.
नुसतं म्हणता तुम्ही नाही खात.
खाते दोन <laughs> पोळी.
नुसती भात आमटी खातात बापले. आणि अजून आमच्या साहेबांचा पत्ता नाही. 10 वाजले तरी.
बघा देखो दसरे के दिन क्या चल रही है महारानी साहिबा का.
डॉली साहेबा बघा असलं काय नाही.
तर सोडून
सरक निवत बनवायचे, मला हात घाल नको म्हणे.
बास ना मम्मा, 101.
तर आपण याच्यात टाकूया आता पूड, वेलची,
कळतं का जरा?
वेलची पूड टाकूया. मी ती बारीक केली होती पुरणामध्ये. आणि पुरण परतून घ्यायचं आणि मग मिक्सरला बारीक करायचं. तर मी आता हे परतून घेते कढईमध्ये.
200 मीटर झाला, 200.
बस. तू काय करता?
हा
अगं नाही, अगं काय 5 रुपयाला तर येतोय एवढा, काय नाही नाही. अगं धनश्री माझा वाया जातो, परत येईल सरकू ग म्हणून म्हणते मी.
कुठं मला एवढा नाही लागत, मी काय करते
परत काय आमटी बिमटी करायला उपीट वगैरे पोहे.
मम्मा पुढे लक्ष दे.
पूजा झाली.
बघा, झाला आमची पोळी.
बघा तरी माझा आता सगळा स्वयंपाक होत आला आणि आता आम्ही देवाला जाणार आहे. तर बघा, माझी पोळी किती फुगली बघा.
भैया, जास्त पण.
दाखव, पोळी फुगलेली दिसली पाहिजे प्रेक्षकांना, व्ह्युअर्सना माझ्या दिसली पाहिजे पोळी.
युनिवर्सला.
युनिव्हर्सला नाही, व्ह्युअर्स.
वर्स पे.
तर चला, हे निवद पण बनवून ठेवलेत मी छोटे छोटे देवाला.
हो गया, अभी मुझको खाने दो.
पप्पा दाखव ना, पप्पाच काय चाललंय. बोल तिथं जरा.
चला तर आपण जाऊ आता. म्हणजे बाबाचं काय चाललंय? बाबाचं चाललंय हॉल म्हणायचं हो. तर हे आहे तोरण. मी तुम्हाला एक दाखवते. एक झाले, आता एक राहिले. तर इथं डोली झाली आहे रेडी. आणि आता मी बसली हे आमच्या सोफ्यावर. बघा तर माझी मेहंदी चुडी देखो, मेरी चुडी. अंगठी दिखी, अंगठी. चला, बाय.
तर बघा, आमची पूजा चालू आहे घरातली.
साईबाबाच्या फोटोला एक
<laughs> दादी भाऊ उमटवलेले बघ ती.
ये इकडं.
आणि आमची पूजा बघा इकडं. मंदिर तर आहे ते पूर्ण झाकूनच टाकलंय.
ए, गुलाबाचं फुल काढ.
आता डॉली बघा नाचती. आणि बघा, माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. किचन कट्टा वगैरे मी सगळं साफसफाई करून ठेवली. फक्त मला आता बनवायचे भजी आणि कुरडया करायचे, पण ते मी मंदिरातून आल्यावर गाडीची पूजा वगैरे केल्यानंतर आम्ही जेवताना मी तळणार आहे. तर बघा माझ्या पोळ्या, डॉगीनं अर्धी खाऊन ठेवली ह्याच्यात. ह्या माझ्या पोळे आणि हे निवद ह्याच्यात ताटात काढून ठेवत आहे. तर चला, आपण मस्तपैकी तयारी करूया, तोंड वगैरे धुवून आणि जाऊया.
लक्ष्मीपूजन वेळ करणार.
आणि इकडं आमच्या इकडं सगळी तयारी चालू आहे बघा.
झाला.
तर बघा फ्रेंड्स, आम्ही फ्रीज पुसला. इथं गॅस शेगडीला पण हळदी कुंकू लावले. यांनी गाणी लावल्यात मोठमोठ्याने देवाची. मशीन पण आम्ही पुसली, वॉशिंग मशीन. कपाटला लावले का नाही? कपाटाला नाही लावलं अजून. सगळं कपडे होते. आणि रांगोळी काढलेली दाखव. सर. सायकलींना पण हार घालते बघा. अरे डॉलीच्या सायकलीला डॉली बसली काय करत. तर बघा फ्रेंड्स, मी अशी तयार झालेली आहे एकदम रेडी. तरी जास्त मेकअप नाही केला. आणि आमची चालली देवपूजा.
तुळशीला, तुळशीला. ए अरुणी,
बघा आमची देवपूजा झाली.
हे हळदी कुंकू आणले ते याच्यात.
काय झालं?
नारळ धार काय असं काय?
मागं पाय. तुळशीला पूजायला चालू.
खायला काही तर पाहिजे का खाली.
<laughs>
हे ठोंबाड नारळ का काय?
दगड वाटतंय, दगड वाटतंय तो.
लय कठीण कवच दिसतंय त्याचं.
थांब ते फुटू दे तर.
मग पेढ्याच्या बॉक्सला लावून राहू दे तिकडे.
चला आता आपण पार्किंग मध्ये जाऊया. हा, आणि इकडे इकडे. तर चला आपण आता पार्किंग.
अगं, ते पेढा नको पकडू, हे लाव.
अगं हे काय झालं?
जा, हे कर, सायकल.
आई काय मम्मा.
दोन द्या ना.
ते निवड
तर चला आता आपण पार्किंगमध्ये जाऊया, स्कूटीची पूजा करून येऊ. ह्यांच्या ए दे इकडे, मी घेते.
अगं.
तर आरू नैवेद्य घेऊन चालली. चला आपण आता पार्किंगमध्ये जाऊया. इथं कोण थांबणार हो घरात?
एकदम कोणतं थांबा.
ए शटअप.
बरोबर पण ठीक आहे मी काय.
चला पार्किंगमध्ये जाऊया.
बॉक्स नैवेद्य त्या ठेवायचं.
आता दिले, आता बाजू. किती जणांनी? 2, 3, 4, 5, 6.
तर बघा बऱ्यापैकी गाडीच्या पूजा झाल्यात. आमच्याच गाडीची राहिली पूजा. इकडं पण झाली ना.
धर घरी.
पकड ग.
इकडे बघा आराध्या.
फोटो काढते का?
धर व्हिडिओ काढ.
नाही.
मला हळदी कुंकू लावती, धर.
नाही.
धर लवकर.
परी बनवून.
धर ग दीदी. सांगा की हो काढाय.
इकडे लाव पटापट, इकडे दे. चल काना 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 लाव.
धर धर, लाव पटकन. असा व्हिडिओ काढ.
लावा. किती लावती? बास की, झालं की.
गाडी जरा थांब.
मी ना आता बस एवढं. 16 मिनिटचाच झाला.
थांब जरा, आडवा धर.
धर म्हणे तू.
मी 100 वेळा, मी ना 40 मिनिटाचा बनवणार फक्त.
एका दणक्यात फुटला.
नैवेद्य.
किती छोटी चपाती. चला खावा, पाय तर पडा. Thank you.
तर बघा, आमची पूजा झाली गाडीची मस्तपैकी. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, नाही तसं नाही, माझ्या मागे बघू शकता. पूजा झाली आमची. आता आम्ही जाऊन जेवणार आहे. एवढी भूक लागली, एवढी भूक लागली, बापरे, काहीच खाल्लं नाही सकाळपासून.
मी खाल्ले या.
हे बघा, ही
चला.
देखो गाइस, मैंने खाया
डॉली, डॉलीने मारला
चला चला.
है.
पेड्यावर ताव. डॉली साहेबा.
बीमार नहीं है.
एक एक पेढा द्या मला. पेढा खायला या. हे हावरी मुलगी आमच्या घरात.
चला.
मस्त मस्त मस्त.
तर बघा, आलो आम्ही, झाली सगळी आमची पूजा. दसरा मस्त केला.
हा.
तर हे मला अजून म्हणले नाही, साडी घातली मी किती दिवसांनी, चांगली दिसते.
लय चांगली झाली दिसते.
काहीच नाही, काहीच नाही म्हणत.
चांगली चांगली दिसते.
बघा, एवढंच.
एक नंबर दिसते, एक नंबर रगील. खरंच चांगली.
एवढंच एवढंच म्हणतात, काय नसतं. चला, तर हॅपी दसरा तर मला सगळ्यांना.
ए बाळा, नारळ ती काढून ठेव ग.
ए बघ इकडे.
Happy Dussehra.
सगळे मिळून
हॅपी.
Happy Dussehra.
हा.
आमच्याकडून तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नाही, हॅपी
Happy Dussehra. Happy Dussehra.
Dussehra.
Bye bye.
तर चला, जेवूया आता.
Bye bye. करतो पहिला जेवण.
उरलेलं काम करू द्या.
Bye bye.
भजी बनवायचे, कुरड्या
भज्जी.
ए, ती भिजत घालू लागलो.
तळायचे. चला, खूप काही काम आहे. अहो.
मम्मा, कपडे चेंज करू?
5 मिनिटासाठी नुसता गेटअप करायचा आहे.
कपडे चेंज करू?
चला, जर आपल्याला खूप काम आहे. हे बघा, ही साडी सुद्धा घालता येत नाही ती बघा, पिन नाही ना, भेटा ना पिन. चला, आवरूया.
मला खोल ग. चेंज.
हो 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 हो.